हे हिरवा आणि लाल काय हे तुम्हाला माहित नाही किंवा Trading स्टार्ट करायची पण कोणत्या स्टेप्स फॉलो करायचे हे जर तुम्हाला माहित नसेल तर नेक्स्ट एका मिनिटामध्ये एक्सप्लेन करणार. सगळ्यात पहिलं काय तुमच्या रीलला सेव्ह करून घ्यायचं. तर सगळ्यात पहिली स्टेप असणार आहे तुम्हाला Trading शिकण्यासाठी टेक्निकल अनालिसिसची स्टडी करावं लागेल. सगळ्यात पहिला तुमचा पहिला काय टेक्निकल अनालिसिसची स्टडी करणं, ज्यामध्ये सपोर्ट रेजिस्टन्स काय असतंय, पॅटर्न्स काय असतात, ट्रेंड लाईन काय असते, ट्रेंड काय असतं, हे कॅन्डलस्टिक काय असतं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यात पहिलं काम स्टडी करायचं. त्यानंतर सेकंड स्टार्ट होतो बघा, आपण जर डीमॅट अकाउंट ओपन केला असेल त्याचे फंड टाकणार हे कमीत कमी ठेवायचे, दहा ते पंधरा हजारच्या पुढे जाऊन देऊ नका, जेणेकरून काय होतं स्टार्टिंगला जर आपण एखादी चूक केली तर तो लॉस हा छोटा असेल, जेणेकरून आपण त्यातनं लर्न करून पुढे जाऊ शकतो. त्यामुळे काय करा, कॅपिटल कमी ठेवा. तिसरी स्टेप आहे रिस्क मॅनेजमेंट फॉलो करायचे. बघा हे मार्केट याच्यामध्ये आपलं कॅपिटल झिरो होऊ नये म्हणून आपलं काय करायचं, रिस्क मॅनेजमेंटची स्टडी करायची. त्यानंतर बघा स्वतःची एक स्ट्रॅटेजी डेव्हलप करा. हे सगळे टेक्निकल अनालिसिस स्टडी झालं, त्यानंतर समजून जाईल तुम्हाला एंट्री एक्झिट कसं करायचं. त्यानंतर काय करा, स्वतःची एक स्ट्रॅटेजी डेव्हलप करा आणि त्या बेसिसवर जी स्ट्रॅटेजी पिक केली त्या बेसिसवर कमीत कमी तुम्हाला शंभर ट्रेड घ्यायचे एका स्ट्रॅटेजीवर. त्यानंतर बघा पाचवी स्टेप कोणची, मार्केट बंद झालं, त्यानंतर तुम्हाला याची चार्ट दिसतो, याची स्टडी करायची, सपोर्ट रेजिस्टन्सची बॅक टेस्ट करा किंवा तुमची स्ट्रॅटेजी बॅक टेस्ट करा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की कोणत्या पॉईंटला एंट्री एक्झिट टार्गेट किती घ्यायचं, टार्गेट स्टॉप लॉस कसं ठेवायचं, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये क्लिअर होतील. आणि लास्ट असणार आहे बघा Tradingमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतं Trading जर्नल मेंटेन ठेवणं. म्हणजे काय करायचं, तुम्ही दिवसभर एखादा ट्रेड घेतला, प्रॉफिट असो लॉस असो, एका कागदावर लिहून काढायचं की त्यामध्ये कोणत्या लॉजिकनं ट्रेड घेतला, काय मिस्टेक्स केल्या, काय त्यातनं आपण लर्निंग घेतली, या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक दिवशी मेंटेन ठेवायच्या. ह्या स्टेप्स फॉलो करून बघा, तुम्हाला खूप सारी इम्प्रुव्हमेंट.